घरा घर घेतला हा जो व्हिडिओ टाकला त्यांनी, तेव्हा मला सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्यासाठी खरंच मनपूर्वक आभार आहे. परंतु पुन्हा मला एकदा न माझ्या नवऱ्याचं टेन्शन आलेलं आहे. त्यांनी बोलले होते की पाच ते सहा तारखेला मी मोबाईल घेणार आणि तुला कॉल करणार, परंतु आज आजची आठ तारीख आली, अजूनही त्यांचा माझ्याकडे नंबर नाही आहे, काहीच नाही आहे. मला त्यांना ही गोष्ट सांगायची होती की मी पुण्यामध्ये घर घेतलेली आहे बाबा, मला पैशाची थोडीशी मदत कर जा, असं तसं मला सांगायचं होतं. आणि तुमचे हे पण प्रश्न होते की स्वरा अजून हॉस्टेलला गेली नाही काय, तर त्या पण प्रश्नाचं मी तुम्हाला आता उत्तर देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात अगोदर त्या लोकांचे खूप खूप मनापूर्वक आभार ज्या लोकांनी माझ्या घराच्या स्वप्नाला मला भरपूर शुभेच्छा दिल्या. तर चला, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर इथं ना सकाळी सकाळी स्वामींचे गाणे वगैरे लावलेले होते, त्याच्यामुळे मी इथं साऊंड म्यूट केलेला आहे. स्वराज उठलेला आहे, त्याला चहा बिस्किट वगैरे दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथं मी करत आहे रात्रीच्या चपात्या होत्या ना, त्या शिल्लक होत्या, तर त्या चपात्यांना म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे टाकून ना पाणी फोडणं द्यायचं आणि त्याच्यामध्ये त्या पोळ्या सोडायचं. खूप छान टेस्टी अशी रेसिपी होते. तर आज मला स्वराला हॉस्टेलला पाठवायचं होतं, तर तिची मला तयारी पण करायची होती, मार्केटला पण जायचं होतं. तर स्वराला न हॉस्टेलमध्ये ते काहीतरी करून आणायला सांगितलं होतं, तर ती इथं तो प्रोजेक्ट तयार करत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही आहे सायलीची मुलगी, जी स्वराला भेटायला आली होती. तर सगळ्यात अगोदर म्हणजे सायलीची मुलगी आमच्याचकडे होती दोन ते तीन दिवसापासून. तर आता इथं मुलांनी सगळ्यात परो सगळ्यात अगोदर नाश्ता करत आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी पोळ्यांचा जे आहे ना ते मी नाश्ता केलेला होता मुलांसाठी. आणि त्याच्यानंतर मला जायचं होतं एका ठिकाणी, म्हणजे खूप म्हणजे एका ठिकाणी मीटिंग होते किंवा प्रमोशन होता, जे काही समजायचं असेल ते समजा. तर तिथं मला जायचं होतं, म्हणून मी इथं सायलीला बोलावलेलं आहे. आणि सायली गाडीवरून म्हणजे पडली होती, त्याच्यामुळे मला ती सांगत होती की तुझा कॉल उचलला नाही कारण मी पडली होती. आता सगळ्यात अगोदर हे टेन्शन आलेलं आहे की घर तर मी घेतलेलं आहे, एकटीच्या मोठ्या म्हणजे एकटीच्या जीवावर मुलांसाठी मी खूप मोठं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्या स्वप्नामध्ये असं वाटते की बाबा माझी यूट्यूब फॅमिली पण सामील झाली पाहिजे, माझा नवरा पण सामील झाला पाहिजे, कारण कसा का असेना तो आहे माझ्या पाठीमागं. जर त्याला माझी काळजी नसती तर कदाचित तो पुण्यात आलाच नसता. भलेही तो मला एक रुपया देत नाही आहे, काही करत नाही आहे, पण तो मला कोणता त्रासही देत नाही आहे. परंतु एवढंच की तो त्याचं कमावत आहे आणि त्याचं तो करत आहे. तर आम्ही एका ठिकाणी पहिलं प्रमोशनला गेलो आणि प्रमोशन झाल्यावर अभिरुची मॉल आहे ना तिथं आम्ही गेलो आणि तिथं होतं भूलभुलैया, कारण स्वरा हॉस्टेलला जाणार होती, मग त्याच्यामुळं मला तिला अभिरुची मॉल वगैरे इकडे घेऊन जायचं होतं. तर आम्ही ना अभिरुची मॉल लॉ सलग दोन दिवस गेलो. पहिल्या दिवशी गेलो तर आम्हाला शॉपिंग पण करायची होती, किराणा वगैरे आणायचा होता, परंतु घरातून जायलाच एवढा उशीर झाला आणि गेल्या गेल्या मुलांनी पार म्हणजे एवढं पिसं केले ना, तर सगळ्यात अगोदर त्यांनी भूलभुलैया जे काही खेळणे होते जे काही होते ना ते तिथं खेळत बसले, तर त्याच्यामुळे भरपूर असा उशीर झाला.
तर त्याच्यामुळं एक का गोष्ट माझ्या आयुष्यात चांगली झाली ना की लगेच म्हणजे दुसरी गोष्ट एखादी वाईट होते. आता काय माहिती आता हा नवऱ्याचं कितपत खरं आहे खोटं आहे ते तर मला माहिती नाही, परंतु त्याचा कॉल आला पाहिजे असं मला वाटत होतं. तर फायनली आता आम्ही भूलभुलैया वगैरे सगळं खेळलो आणि रात्रीचे दहा वाजले होते आणि जो मॉलमध्ये आम्हाला किराणा आणायचा होता, स्वरासाठी काही सामान घ्यायचं होतं ना, ते झालं होतं बंद. मग आता काही ऑप्शन नव्हता, आता आम्हाला घरीच जावं लागत होतं. तर इथं सायलीने सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेतलेली आहे, तुम्ही बघू शकते, म्हणजे पाच ते सहा आईस्क्रीम घेतल्या होत्या आणि त्याच्यात त्या दुकानावालीने एक कमी दिली होती, म्हणून ती बघत होती की कोणाच्या हातात आईस्क्रीम नाही आहे. मग तिने त्यांना सांगितलं की बाबा तू एक कमी दिलेले आहे, मी सहाचे पैसे पे केलेले आहेत. तर तिने पुन्हा एकदा घेतली. मला तर तशी आईस्क्रीम खायची नव्हती, परंतु तिने घेतली, म्हटलं चला खाऊया. तर त्याच्यानंतर आम्ही अभिरुची मॉलमधून निघालेले आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे सेलिब्रेशन केलं की चला फायनली आपल्या जाग्याचं सौदा झालेला आहे, टोकन दिलेलं आहे आणि लवकरच आपलं स्वप्न साकार होणार आहे. आणि राहिली नजर लागायची गोष्ट, तर काही नजर लागणार नाही. स्वामींचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे डोंट वरी, काही नजर लागणार नाही, बी पॉझिटिव्ह. तर त्याच दिवशी आम्हाला भेटायला कोण आलेलं आहे तुम्ही बघू शकता. हिच्याचमुळे आम्ही लवकर घरी पण आलो होतो आणि मॉलमधून सामान पण घेतले ना. तर सा आम्हाला आली होती प्रगती भेटायला, प्रगती सांगडे, जी इन्स्टाला प्रचंड व्हायरल आणि स्ट्रॉंग वुमन, सिंगल मदर म्हणून खूप खूप छान ती मुलगी आहे आणि खूप भारी वाटलं तिला भर भेटून, म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटलं. जशी व्हिडिओ दिसते त्याच्याहून छान तिचा स्वभाव आहे आणि मला तरी भेटून खूप भारी वाटलं. आणि मला एकच सांगायचं आहे की आम्ही दोघींनी जेव्हा व्हिडिओ टाकले ना, आम्हाला एवढ्या पॉझिटिव्ह कमेंट होत्या की आमच्या स्ट्रॉंग वुमन, आमच्या सिंगल मदर ज्या कोणत्या आहेत, पहिल्यांदा आम्हाला सिंगल फ्रेममध्ये दिसल्या आणि ते बघून आम्हाला भरपूर आनंद झाला. ते बघून मला खरंच खूप भारी वाटलं की बाबा चला की म्हणजे आपलं आपण आपल्याला कोणीतरी पोचपावती देते की तुम्ही चांगल्या काम करत आहे आणि आपण जर व्यवस्थित राहिलो ना, लोकं आपल्याला चांगलंच बोलतात, हे पण मी नोटीस केलेलं आहे. तर माझी कामं संपूर्ण ब पडलेली होती आणि स्वराला उद्या निघायचं आहे म्हणून तिच्यासाठी थोडीशी शॉपिंग पण करायची होती. तर ती बोलत होती चल मम्मी पटापट आपण काम करूया, नंतर मग तू तुझं कर आणि आपण मार्केटला जाऊ. तर स्वरा इथं जोपर्यंत म्हणजे मी जा क्लिनिंग वगैरे करून घेतलं, झाडू पोछा वगैरे मीच केलेला होता आणि मग तिने पोछा पोछा मारण्यासाठी बादली वगैरे घेतलेली आहे आणि स्वराज इथं खेळत होता, तुम्ही बघू शकता. तर तिचं ते होईपर्यंत मी माझं आवरून घेतलं. आणि राहिले घराचा विषय, तर मी घर कुठं आहे तुम्हाला फेब्रुवारीमध्येच सांगणार, ते नाही सांगणार आहे. परंतु कसं एक चांगली न्यूज म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, बाकी काही नाही. आणि वाईट न काहीच आपल्यासोबत आयुष्यात होणार नाही, कारण आपण कधीही कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. तर फायनली आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी केलेली होती मी आलू वांग्याची भाजी केली होती आणि त्याच्यासोबतच चपात्या केल्या होत्या, डाळ भात केला होता. तर आता इथं आम्ही जेवण करायला बसणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि जेवण केल्यावर जाणार आम्ही अभिरुची मॉ मॉलला, म्हणजे जे काही सामान आणायचं आहे ते आम्ही घेऊन येणार आहे. तर अशा पद्धतीने आज आमचा दिवस गेलेला आहे. बाकी तुमचा कसा दिवस आहे, तुम्हाला असा विचार पडत असणार की मी डेली ब्लॉग का टाकत नाही, कारण माझे बाकीचे प्रमोशनचेच कामं एवढे आहेत आणि आता हे जागा घेतली, त्याच्यात माझ्या गावच्या घराचा पण सौदा वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे माझ्या मागं कामं वाढलेली आहे, त्याच्यामुळे माझा रेग्युलर व्हिडिओ टाकणं होत नाही आणि त्याच्यात माझ्या नवऱ्याचं टेन्शन खूप आल आ आलेलं आहे.
आणि खूप म्हणजे खूप फील चांगलं वाटते की जेव्हा आपण स्वतःच्या भरोशावर स्वतःचे सर्व काही इच्छा पूर्ण करतो, खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटतं. तर चला या तुम्ही पण माझ्यासोबत आलू वांग्याची भाजी, मस्तपैकी डाळ भात पोळी वगैरे जेवण करायला. इथं स्वरा, स्वराज आणि मला मी वाळून घेतलेलं आहे आणि आता मी करणार आहे जेवण. जेवण वगैरे के केल्यानंतर आम्ही फायनली निघालेला अभिरुची मॉलला. तुम्ही बघू शकता अभिरुची मॉलला गेलो. त्याच्यानंतर किराणा वगैरे आम्ही घेऊन ठेवलेला होता आणि मग कोणता तरी कांतारा कांतारा मूवी म्हणजे असं ऐकलं होतं. स्वराला स्वराची फ्रेंड स्वराला सांगत होती की कांतारा मूवी खूप छान आहे. मग स्वरा मला बोलली की मम्मी आप जाण्याच्या अगोदर मला मूवी दाखव कांतारा. तर त्याच्यासाठी आम्ही कांतारा मूवी बघण्यासाठी गेलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर कांतारा बघण्यासाठी तिकीट वगैरे घेतले आणि आज जातच होतो तर स्वराजचं चालू झालं मला पॉपकॉर्न हे ते. बापरे, अभिरुची मॉलला आणि इथं काही खायचं बाहेरचं नेऊ देत नाही आणि इथं किती महाग मिळतं ते पॉपकॉर्न. काय दीडशे की दो अडीचशेचे पॉपकॉर्न झाले आणि पन्नासची बॉटल म्हणजे तीनशे रुपयाचं आणि सहाशेचे तिकीट म्हणजे कितीचं चारशे आणि सहाशे म्हणजे हजार रुपयाचा आम्ही अभिरुची मॉलला फक्त मूवी बघितला. आमच्याकडे बरं बाबा गावाला म्हणजे नुसतं आमच्या गावाला कसं आहे पन्नास साठ रुपयाचं तिकीट, जास्त बाल्कनी गेले आणि ए सीमध्ये घेतले तर शंभर रुपयाचं तिकीट. परंतु काही काही गोष्टी खरंच पुण्याला अशा वाटतं की खूप म्हणजे खूप महाग आहे, पण it's okay. आपल्या मुलांच्या आनंदासमोर काहीच नाही. आपण जर मुलांची जबाबदारी घेतली आहे तर आपल्यालाच पार पाडावी लागते.
तर स्वरा गेलेली आहे आणि पूर्ण घर म्हणजे माझं खाली खाली झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ मी म्हणजे आता स्वरा जाऊन आठ दिवस झालेले आहे. त्याच्यात माझ्या घरी प्रगती आली होती. प्रगती माहिती असणार तुम्हाला, प्रगतीला प्रत्येकजण ओळखतेच. तर प्रगती आली होती, परंतु मी कोणासोबतही व्हिडिओ काढायची घाई करत नसते, कारण मैत्री खूप आवश्यक असते. आणि खूप छान वाटलं प्रगतीला भेटून, म्हणजे खूप प्रगती सांगडे <laughs> म्हणजे खूप छान वाटलं. आणि ती पण संग सिंगल मदर आहे आणि तिच्या मुलीला खूप छान पद्धतीने सांभाळते आहे. आणि तिने पण मला भरपूर गोष्टी काही समजून सांगितल्या आणि खूप छान म्हणजे म्हणजे आम्ही मजा केली, मग व्हिडिओ वगैरे काढले आणि म्हणजे खूप म्हणजे खूप मजा आली मला, खूप छान वाटलं तिला भेटून. आणि त्याच्यानंतर मग स्वरा पण हॉस्टेलला गेलेली आहे आणि आता संपूर्ण घर खाली झालेलं आहे, म्हणजे काही असं करमतच नाही आहे. तुम्ही बघू शकता घरात नुसतं मी आणि स्वराज. आता स्वराज थोडासा तिकडे गेलेला आहे बाथरूममध्ये, तर नुसतं मी आणि स्वराजच असतो, बाकी तर <laughs> तिकडून तो मला बघतोय. तर करमत नाही आहे, पण it's okay. आणि कसं आहे राहिलं घराचा प्रश्न, तर भरपूर लोकं म्हणतात की कोणी म्हणते सांगायला पाहिजे, कोणी म्हणते नको सांगायला पाहिजे, पण कसं आहे तुम्ही यूट्यूब माझी फॅमिली आहे, त्याच्यामुळे मला असं वाटते की माझ्या आयुष्यात जर एखादी गोष्ट चांगली झाली तर मी तुमच्यासोबत ते शेअर करावी. आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर केली की बाबा आपलं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. पण मी तुम्हाला हे अजूनही सांगितलेलं नाही आहे की माझं घर कुठं आहे, मी जागा घेतलेली आहे. फक्त एवढंच सांगितलेलं आहे की मी पुण्यात जागा घेतलेली आहे, मस्तपैकी रूम आहे, हॉल आहे, संडास बाथरूम आहे, मस्तपैकी अंगण आहे. म्हणजे सेम सेम मी जसं अकोटला राहत होती ना तशीच वस्ती आहे. वस्ती पण छान आहे, आजूबाजूला मस्त बिल्डिंग आहेत, कंपन्या आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूप छान आहे. तर मी तुम्हाला ते लवकरच म्हणजे जेव्हा माझं फायनल होणार सर्व त्या दिवशीच दाखवणार, तोपर्यंत दाखवणार नाही आहे. आणि नजर
लागणं शक्यच नाही, कारण आपल्या मागं स्वामी आहे. साव स्वामी आपलं नेहमी चांगलंच करतील, त्याच्यामुळे आपण जर चांगला विचार केला तर सर्व चांगलंच होणार असं मला तरी वाटते. आता फक्त एकच टेन्शन आहे की अजूनही माझ्या नवऱ्याचा मला त्या दिवशीपासून कॉल आला नाही, कारण त्यांनी मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली होती की आता पुन्हा या माणसाच्या नंबरवर कॉल लावायचा नाही, कारण कोणी नंबर वगैरे व्हायरल केला तर तुलाच त्रास होणार. आणि मी तरी पण त्या नंबरवर कॉल करून बघितला, परंतु त्या व्यक्तीने म्हणा किंवा माझ्या नवऱ्याने म्हणा नंबर ब्लॉक केला बहुतेक, कॉल त्या नंबरवर लागत नाही आहे. आणि अजूनही माझ्या नवऱ्याचा कॉल आला नाही, फक्त ते आम्ही बोललो तेच. आता काय माहिती बाबा माझा नवरा कधी कॉल करतो आणि कधी नाही. तर असा होता आजचा ब्लॉग. सर्व प्रश्नाची तुमची उत्तरं दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.